मी विठ्ठल शेवाळे, आढळा नदी संवाद यात्रा समन्वयक, संगमनेर येथील कटारिया नगरमध्ये मी आहे आणि इथं आमचा एक छोटासा दोन तीन गुंठ्याचा प्लॉट आहे. यामध्ये आईस्क्रीम वेल आम्ही लावलेला आहे. हा आईस्क्रीम वेल आपल्याला दिसतो आहे आणि थोडंसं बारीक नजर करून पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की अक्षरशः या फुलांवर हजारो मधमाशा आलेल्या आहेत. मध मध घेण्यासाठी हजारो मधमाशा, हजारो. आणि प्रत्येक शेतकऱ्यानं जर आपल्या बांधावर शेताला हा आईस्क्रीम वेल लागला तर परागीभवन होण्यासाठी या मधमाशांचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. आणि विशेष म्हणजे या मधमाशा हजारो संख्येनं असल्या तरी देखील त्या माणसाला डसत नाही, आक्रमक नाही त्या. त्यामुळं शेतकरी मित्रांनो आणि वेगवेगळ्या नद्यांवर काम करणाऱ्या सगळ्या समन्वयकांनो, मी आपल्याला शिफारस करीन की आपापल्या खोऱ्या नदी खोऱ्यामध्ये शेतकऱ्यांना हा आईस्क्रीम वेल लावण्याची आपण सूचना करावी किंवा शिफारस करावी.